मंडळी, 144 वर्षानंतर आलेला Mahakumbh मेळा नुकताच प्रयागराज इथे 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी दरम्यान न भूतो न भविष्यती असा पार पडला. अभूतपूर्व अशा या सोहळ्याने अनेकांच्या डोळ्याचे पारणे फिटले. दरम्यान या धार्मिक सोहळ्याला फक्त देशातूनच नव्हे तर जगभरातून तब्बल 66 कोटी लोकांपेक्षा जास्त भाविकांनी भेट दिल्याचं दिसून आले. या दरम्यान त्रिवेणी संगमावर दररोज लाखो भाविक गंगेच्या पाण्यात स्नान करत होते. यात पंतप्रधान नरेंद्र मोदींसह विविध राज्यांचे मुख्यमंत्री, राजकीय नेते, सेलिब्रिटी आणि उद्योगपती प्रयागराजमध्ये जाऊन भक्तिरसात न्हावून निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. दरम्यान या Mahakumbh मेळ्यातील प्रत्येकाचे अनुभव हे संस्मरणीय आणि आयुष्यभर आठवण देणारे ठरलेत. गर्दीमुळे झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेचा अपवाद वगळता Mahakumbh मेळा उत्साहात आणि सर्व अंगांनी अगदी उल्लेखनीय ठरला. मंडळी, या Mahakumbh मेळ्यात एकीकडे धर्म आणि अध्यात्म यावर चर्चा झाली, तर दुसरीकडे Mahakumbh मेळ्यातून होणाऱ्या प्रचंड आर्थिक उलाढालीनेही सर्व विक्रम तोडल्याचं दिसून आलेलं आहे. युपीमध्ये झालेल्या या Mahakumbh मेळ्याने फक्त 45 दिवसात तब्बल 3 लाख करोड रुपयाची आर्थिक उलाढाल केल्याचा अंदाज प्रशासकीय यंत्रणांचा आहे. या प्रचंड आर्थिक उलाढालीत मोठमोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांनी तर करोडो रुपये कमवलेच, पण अनेक छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनीही लाखो करोडोंची उलाढाल यामध्ये केल्याचं दिसून आलेलं आहे. यात कोणी चहा विकून तर कोणी दात घासण्यासाठी फक्त लिंबाच्या काड्या विकूनही लाखो रुपये कमवलेले आहेत. अशातच काल उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशच्या विधानसभेत अर्थसंकल्पाच्या चर्चेदरम्यान Mahakumbh मेळ्याच्या फक्त 45 दिवसात एका नावाडी कुटुंबाने तब्बल 30 करोड रुपये कमवण्याची सक्सेस स्टोरी सांगितली आणि सगळ्यांनाच एक आश्चर्याचा धक्का बसला. मंडळी, मुख्यमंत्र्यांनी स्वतः या नावाड्याची स्टोरी शेअर केल्यानंतर माध्यमांनी संबंधित कुटुंबाची प्रतिक्रिया जाणून घेतली असता pintu mahara नावाच्या या नावाड्याने Mahakumbh मेळ्याच्या आधी आपल्या घरातील महिलांचे दागिने विकून आणि जमीन गहाण ठेवून काही बोटी विकत घेतल्या आणि त्या बोटींवर Mahakumbh मेळ्यात फक्त 45 दिवसामध्ये तब्बल 30 करोड रुपयाचा धंदा केला. मंडळी, दागिने विकून जमिनी गहाण ठेवून 30 करोड रुपयांचा धंदा करणाऱ्या पिंटूची खरी स्टोरी काय आहे हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, यंदाच्या Mahakumbhमध्ये तब्बल 66 कोटीहून अधिक लोकांनी उपस्थिती लावल्याचा प्रशासनाचा अंदाज असून एवढ्या मोठ्या संख्येने लोक आल्यानं इथल्या स्थानिक व्यवसायांना याचा भन्नाट फायदा झाला. यामुळे नावाडी, रिक्षा चालक, लहान दुकानदार, हॉटेल्स, लॉजेस सगळ्यांच्या खिशात खेळता पैसा गेला. अशातच घरातील दागिने विकून आणि जमीन गहाण ठेवून प्रयागराजमध्ये बोट चालवून फक्त 45 दिवसात तब्बल 30 करोड रुपये कमवणारा पिंटू हा कालपासून सगळीकडे चर्चेत आलेला आहे. मुळात पिंटू चर्चेत येण्याचं कारण म्हणजे काल उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी विधानसभेत अर्थसंकल्पीय चर्चेदरम्यान स्वतः पिंटूच्या कुटुंबाची सक्सेस स्टोरी शेअर करून त्याचं कौतुकही केलं. आदित्यनाथ यांनी पिंटू महराच्या कुटुंबाने 1.5 महिन्याच्या कालावधीत तब्बल 30 कोटी रुपये कमवल्याची माहिती विधानसभेत दिली. त्यानंतर संपूर्ण देशभरात या आगळ्या वेगळ्या आर्थिक उलाढालीची चर्चाही सुरू झाली. दरम्यान खुद्द मुख्यमंत्र्यांनी पिंटूची स्टोरी शेअर केल्यानंतर माध्यमांनीही याबाबत पिंटूच्या कुटुंबियाशी संपर्क साधला.
यावेळी माध्यमांना मिळालेल्या अधिक माहितीनुसार pintu mahara हे प्रयागराजच्या संगमाच्या काठावर असलेल्या अरेल इथे राहणारे असून त्यांच्या कुटुंबाचा मुख्य व्यवसाय बोट चालवणं आहे. दरम्यान कुंभमेळ्यात बोटिंगचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालेल याचा पिंटूने आधीच अंदाज लावला आणि त्यावेळी एक धाडसी पाऊल टाकण्यास त्याने ठरवलं. त्याने कुंभमेळ्याच्या आधी घरातील महिलांचे दागिने विकले, शिवाय स्वतःची जमीनही गहाण ठेवली आणि त्या पैशातून त्याने 70 बोटी विकत घेतल्या. यावेळी त्याला त्याची आई शकुंतला महरा यांनी या गोष्टीसाठी सुरुवातीला विरोधही केला होता, पण नंतर होणारी कमाई बघून त्यांनी मुलाला साथ देण्याचं ठरवलं आणि आज तर ते सगळेजण अतिशय खुश आहेत. मंडळी, दागिने विकून आणि जमीन गहाण ठेवून विकत घेतलेल्या 70 बोटी आणि आपल्याकडे आधीच असलेल्या 60 बोटी अशा एकूण 130 बोटींनी महरा कुटुंबाने Mahakumbh मेळ्यात भाविकांना सेवा देण्यास चालू केलं. यावेळी महरा कुटुंबातील अनेक सदस्य यात सहभागी झाल्याचं सांगण्यात येतं. शिवाय आसपासचे काही लोक या बोटीतील काही बोटी भाडेतत्वावरही घेऊन जायचे. मंडळी, Mahakumbh मेळ्यात विविध घाटांपासून पवित्र संगमापर्यंत आत जाण्यासाठी भाविकांकडून नाव व मोटरबोटचा वापर करण्यात येत होता. दरम्यान महाकुंभ प्रशासनाकडून बोटिंगसाठी 45 रुपये ते 135 रुपये इतका दर निश्चित करण्यात आला होता. मात्र कोट्यवधी भाविकांची ही गर्दी लक्षात घेता नावाडी व बोट कंत्राटदाराकडून प्रत्यक्षात तब्बल 10 पटीहून अधिक दर आकारला गेल्याचं दिसून येत होतं. दरम्यान त्या 45 दिवसात जवळपास 66 कोटीहून अधिक भाविकांनी मेळ्यात सहभाग घेतल्यामुळे या नावाडी कुटुंबाला 45 दिवस खूप काम मिळालं. असा एकही दिवस नव्हता ज्या त्यांची बोट ही रिकामी चालली होती. मंडळी, या कुटुंबाकडे एकूण 130 होड्या होत्या. त्यावर कुंभमेळ्याच्या त्या 45 दिवसात त्यांनी तब्बल 30 कोटी रुपये हे कमवलेले आहेत. म्हणजेच प्रत्येक होडीने सरासरी 23 लाख रुपये कमवले. याचाच अर्थ दिवसाला त्यांच्या एका बोटीने 50,000 ते 52,000 रुपयाची ही कमाई केली. दरम्यान इतक्या मोठ्या प्रमाणात कमाई झाल्यामुळे सध्या हे कुटुंब अतिशय आनंदी असून त्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत आपलं कौतुक केल्यामुळे त्यांचा आनंद डबल झाल्याचं आपल्याला दिसून येतंय. यावेळी त्यांनी एकमेकांना मिठाई भरवत आपला आनंद साजरा केला. दरम्यान pintu mahara आणि त्यांची आई शुक्लावती हे या कमाईमुळे आणि आपलं मुख्यमंत्र्यांकडून कौतुक झाल्यामुळे खूप खुश असून योगी सरकारने जे महाकुंभचं आयोजन केलं त्यामुळे भाविकांची ही संख्या वाढली आणि त्याचंच फळ आम्हाला मिळालं असं म्हणत त्यांनी राज्य सरकारचं कौतुकही केलं. शिवाय महाकुंभमुळे आम्हाला रोजगार मिळाला, त्याशिवाय सन्मानही मिळाला. इतका पैसा नावाड्यांनी पहिल्यांदाच पाहिला असेल असं शुक्लावती महरा यांनी माध्यमांशी प्रतिक्रिया देताना सांगितलं. मंडळी, यंदाचा महाकुंभ आस्था आणि श्रद्धा यांचे दर्शन दाखवणारा ठरला असला तरी स्थानिकांनी व छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी आलेल्या करोडो भाविकांना वेगवेगळ्या सुविधा पुरवून प्रचंड आर्थिक उलाढाली साधल्याचं आपल्याला दिसून आलं. त्यामुळे हा Mahakumbh मेळा अनेकांच्या दृष्टीने हा विशेष ठरला. मंडळी, Mahakumbh मेळ्याच्या निमित्ताने चालून आलेल्या संधीला ओळखून घरातील महिलांचे दागिने आणि जमीन गहाण ठेवून त्यानंतर त्याच पैशाने बोटी विकत घेऊन फक्त 45 दिवसात तब्बल 30 करोड रुपयांची कमाई केलेला pintu mahara हा सध्या सगळ्यांच्या कौतुकाचा विषय झालेला असून त्याच्या धाडसाचं, व्यवसायातील शहाणपणाचं सध्या अनेक जण कौतुक करताना आपल्याला दिसत आहेत. पिंटू सारखं दुसऱ्या एका पोरानं या कुंभमेळ्यात दात घासण्यासाठी लिंबाच्या काड्या विकून विकून लाखो रुपये कमवल्याचं उदाहरण मध्यंतरी समोर आलं होतं. असो, पण मंडळी, पिंटूने फक्त 45 दिवसात केलेल्या 30 करोड रुपयांच्या व्यवसायाबद्दल आणि त्याने घेतलेल्या रिस्कबद्दल तुम्हाला काय वाटतं? आजच्या तरुणांनीही पिंटूचा आदर्श घेऊन व्यवसायात पडावं का?
तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यासोबतच असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी vishaych bhari YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.